Ahmednagar शहरातील गजबजलेल्या स्वस्तिक बस स्थानकात एक वृद्ध व्यक्तीचा पाय बसच्या टायरखाली गेला व तेथील उपस्थित प्रवाशांनी तात्काळ त्या बसच्या चाकाखाली असलेल्या वृद्धास बाहेर काढले. त्यानंतर बऱ्याच वेळा रुग्णवाहिकेला संपर्क साधला, परंतु 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेने तात्काळ प्रतिसाद न दिल्याने एका खाजगी रुग्णवाहिकेत घेऊन संबंधित वृद्ध व्यक्तीला तात्काळ पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. यावेळी प्रवाशांनी बस चालकाच्या चुकीचा संताप व्यक्त केला.
माझं नाव अमोल आमटे. घटना होऊन अर्धा तास झाला. ड्रायव्हरने समोर न बघता माळकरी माणसाच्या अंगावर डायरेक्ट गाडी घातली आणि विचारलं गेलं, ते म्हणते माणूस पिलेला होता म्हणून तो आडवा आला, तो तिथे झोपलेला होता. त्यांच्या कर्मचारी ड्रायव्हर लपून ठेवलं, तर लपून ठेवलं माणसाला, त्याला बाहेर बोलतो, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. बघणारे बरेच जण होते, यांची सीसीटीव्ही चेक करा. त्यांना प्रश्न विचारला तर ते आम्हाला उत्तर देतात का ते झोपलेले होते तिथं. आम्ही चार वेळेस त्यांना बाहेर काढलं, चार वेळेस बाहेर काढणं म्हणजे त्यांचं म्हणणं असं केलं, यांनी लोकांच्या अंगावर गाडी घालायची. नाही झोपू शकत नाही, पाऊस चालू असेल माणूस झोपू शकत नाही इथं. यांनी डायरेक्ट गाडी अंगावर घातली आणि विचारलं गेलं तर माणूस पळून गेला आपला त्यांचा ड्रायव्हर. आणि अर्धा तास झाला कमीत कमी, त्यांचे एकही अँब्युलन्स आहे ना, प्रायव्हेटला फोन करणं, काहीच करणं, हालचाल करणं. डिपार्टमेंटवाले पण इथे उभा आहेत. पण कुठले बाबा बाबाने पण यांनी पण बघितलंय, सगळ्या गोष्टी काढल्या, पण यांचं काही हे उपयोग नाही यांचा. यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे, दोघांना गुन्हा नोंद झाला पाहिजे.
आम्ही दररोज इथं हात व्यावसायिक काम करतो. आम्ही इथं दररोज आम्ही इथंच असतो. दररोज गाडी काय करतात ST bus driver लोक, डायरेक्ट गाडी आणते, आतून घातली ना गाडी तर एकदम स्पीडनी गाडी आत आणतात. तर चालणारे लहान लेकरं किंवा माझ्या बाया माणसं किंवा माणसं असतात, त्यांचा विचारच नाही करत. आम्ही दररोज इथंच असतो, पण आता नेमकं असं घडलंय की ते ड्रायव्हर पण लपून ठेवले गेला आणि सगळेच लपून ठेवलं, सगळेच ते त्यांचं लपवतं ते. मग अशा वेळी काय त्यांच्या जर संपर्क काय झालं तर ते एसट्या वगैरे बंद करतात, आपल्या नागरिकांना त्रास होतो त्याचा पण. मग असे काही कुठे आले तर आम्ही काय करणार त्याच्या पुढं, याचा विचार थोडंफार करावा तुम्ही.
सदर बस ही शिर्डी ते अहमदनगर मार्गे जात होती. गाडी क्रमांक MH 14 KQ 3970 Hirkani बस होती. प्रतिनिधी समर्थ गोसावी, Dainik Parakrami.